गेली वर्षभरातील विविध वृत्तपत्रात झळकलेल्या उल्लेखनीय फोटोंचे प्रदर्शन FC college कॅम्पसमध्ये संपन्न. पुणे पुस्तक प्रदर्शनात वृत्तपत्रात झळकलेल्या उल्लेखनीय फोटोंचे खास आकर्षण. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी Pune येथे राष्ट्रीय दर्जाचे भव्य पुस्तक प्रदर्शन फर्ग्युसन कॉलेज कॅम्पस येथे सुरू आहे. आतापर्यंत लाखो लोकांनी या पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली आहे. याच पुस्तक प्रदर्शनातील खास आकर्षण ठरत आहे ते म्हणजे गेली वर्षभरातील विविध वर्तमानपत्रात झळकलेल्या फोटोंचे प्रदर्शन. आज दिनांक 17 हा पुणे श्रमिक पत्रकार संघाचा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने या ठिकाणी बातमीपत्रात प्रकाशित झालेल्या फोटोंचे प्रदर्शन आयोजित केले होते. त्याला वाचकांनी आणि दर्शकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या न्यूजपेपर्समध्ये विविध अनुभवी छायाचित्रकारांनी काढलेले फोटो लोकांना पाहायला मिळाले. हे फोटो प्रदर्शन पाहण्यासाठी तरुण तरुणींनी प्रचंड गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. Pune हे विद्येचे माहेरघर आहे असं आपण म्हणतो. या विद्येच्या माहेरघराला शोभेल असे येथील पुस्तक प्रदर्शन विविध क्षेत्रातील अभ्यासकांसाठी आणि वाचकांसाठी एक ज्ञानगंगाच आहे असे म्हणावे लागेल. फर्ग्युसन महाविद्यालय परिसरात पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनाला दररोज लाखोंच्या संख्येने वाचक या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आतापर्यंत इतर नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली आहे. जगभरातील विविध आशय आणि विषयांची पुस्तके या प्रदर्शनात पाहण्यासाठी आणि विकत घेण्यासाठी उपलब्ध आहेत. नामांकित पब्लिकेशनची नामांकित पुस्तके हाताळण्याची संधी वाचकांना मिळत आहे, त्यांच्यासाठी ती पर्वणीच ठरत आहे. याच पुस्तक प्रदर्शनादरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बालचित्रपट महोत्सवाचा आनंद देखील येणाऱ्या नागरिकांना घेता येत आहे. साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती, राजकीय, आर्थिक, सामाजिक चळवळ, वैद्यकीय, आरोग्य, आहार, योगा, ध्यानधारणा, बालसाहित्य, पाककला, मोडी व संस्कृत लिपी इत्यादी विषयांसहित इतरही बहुविविध विषयांची पुस्तके या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. भारतीय राज्यघटनेची मूळ प्रत देखील येथे पाहावयास उपलब्ध असून वाचक आणि दर्शकांसाठी हे ऐतिहासिक दस्तावेज पाहायला मिळत आहे, ही आनंदाची बाब आहे. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.